चार्जशीट मध्ये छेडछाडी होण्याची शंभर टक्के शक्यता आहे. तपास यंत्रणेला शंभर टक्के मुभा दिलेली नाही. शंभर टक्के गृह मंत्रालयाने मुख्यमंत्र्यांनी जर त्यांना आदेश दिले असतील याच्यात सोडू नका एक सुद्धा, तर आतापर्यंत बीडचं अर्ध जेल भरलं असतं. एवढी गुंडगिरी पसरलेली, एवढी मोठी टोळी, खून करणाराची, खंडण्या मागणाराची, आणि यांना सांभाळणारा एक, त्याला बी कोणचा कानून आता पडायचो डोळे का काय काय झाले त्याला, म्हणजे तो सुद्धा याच्यातच आहे. कारण आम्ही का नाव घेतो त्याचं, त्या धनंजय मुंड्याचं, त्याचं कारण असं आहे की माननीय न्यायालयापुढं मीडियाच्या बांधवांनीच दाखवलं होतं की याच्यात बड्या नेत्याला फोन लावला आरोपीने. बडा नेता कोण मग? टोळ्या साम्राज्य यालाच नाद आहे, बाकीच्याला कोणाला नाद नाही असली. पैसा कमवणे, सत्ता पाहिजे, पद पाहिजे, हे त्यालाच नाद आहे आणि हे त्याचेच लोक आहेत. अहो नुसतं जवळून हिंडलं तरी आमच्यासारख्याला चौकशाला देत, नुसतं जवळ हिंडलं तरी. आणि मग आता हे त्याचे लोक आहेत, हेच म्हणलेत पाच वर्षे त्यांनी ते पालकमंत्री पद त्याला विकलं होतं, मग आता त्याचेच लोक आहेत हे, तो कस कसा आरोपी होऊ शकत नाही? मग मंत्री म्हणून होत नाही काय? सहआरोपी व्हायलाच पाहिजे ना ते. अरे आमच्यासारखे गरिबाचे लेकर होते, आंदोलनात उभा राहिलं तरी ते शूटिंग करायला येते त्यांचे लोक, आणि शूटिंग मध्ये जे जे दिसतील म्हणजे रास्ता रोको करताना हा साधा साखळी उपोषण करतानाचे अनुभव आहेत आम्हाला पावणे दोन वर्ष सरकारचे. आमच्या आई बहिणीवरती हल्ला झाला, बंदुकीच्या दस्त्याने मारलं त्यांना गोळ्या संपल्यावर. आज तीनशे सात मध्ये येते, म्हणजे मार आम्ही खाल्ला, डोके आमचे फुटले, आया बहिणी रक्ताच्या थावळ्यात आमच्या पडल्या, आमच्या नऊ नऊ वर्षाच्या लेकराच्या पायात गोळ्या इकडून घुसल्यात इकडून निघाल्यात. ही सत्य परिस्थिती. ते पोलीस निलंबित व्हायला पाहिजे होते, त्यांना बढती मिळाली, म्हणून आम्हाला शंका येते देशमुख मॅटर मध्ये सुद्धा त्यांना बढती मिळाली त्या पोलिसांना. आणि तीनशे सातशे गुन्हे आमच्यावर आहेत, एकशे वीस ब सारख्या कलमा आमच्यावर आहेत. तिथं आम्ही काही नाही करू ना, कट रचला पोलिसांनी, कट रचायला सांगितला सरकारने, आणि हल्ला झाला आमच्यावरती प्रचंड मोठा. असला भ्याड हल्ला कधी झाला नव्हता राज्यात, असला न्याय इथं. आणि संतोष भैयाच्या मॅटरमध्ये सुद्धा हीच प्रकार आहे. म्हणजे यांचा नायनाट करायला पाहिजे गुंडगिरीचा, यांना नाही संपवलं त्यांनी, सोडून दिलं, एका एकाला सोडून दिलं. बघा गाड्या सोडणार, खून झाला, खंडणी मागितली, खंडणीतून खून झालेला आहे. एक गरीब पोराला तिथं गुंडगिरी होत होती म्हणून समजून सांगायला गेलेल्या माणसावर सुद्धा हल्ला होऊन त्याचा मर्डर करण्यात आला. खून करणाऱ्यापेक्षा, खंडणी मागणाऱ्यांपेक्षा सामूहिक कट रचून संघटित गुन्हेगारी करायला लावणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार. आणि न्यायालयासमोर सांगितलं की एक मोठ्या बड्या नेत्याला फोन गेलाय, म्हणजे तोच, दुसरा कोणीच नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.